प्रसिद्ध दिग्दर्शक किरण राव हिने दिग्दर्शित केलेल्या लापता लेडीज या चित्रपटाची 2025च्या ऑस्करसाठी निवड करण्यात आली आहे. फिल्म फेडरेशन ऑफ इंडियाने सोमवारी 23 सप्टेंबरला या निर्णयाची घोषणा केली. यंदा पायल कपाडिया यांचा कान्स विजेता All We Imagine as Light आणि प्रसिद्ध मल्याळम चित्रपट आट्टम यांसारखे 29 चित्रपट ऑस्करच्या निवड प्रक्रियेत होते आणि या 29 चित्रपटांमधून लापता लेडीज या चित्रपटाची भारताकडनं ऑस्करसाठी निवड करण्यात आली. 2025च्या ऑस्करसाठी निवड झाल्यानंतर या चित्रपटात मंजूबाई ही भूमिका साकारणाऱ्या मराठमोळ्या अभिनेत्री छाया कदम यांनी आपला आनंद व्यक्त केला आहे. याबद्दल त्यांनी सोशल मीडियावरती एक खास पोस्ट देखील शेअर केली आहे. यंदाचा 97th academy award 2025 हा हॉलिवूड लॉस एंजलिस येथे पार पडणार आहे. भारताला शेवटचं ऑस्कर नॉमिनेशन हे 2001 साली लगान या चित्रपटासाठी मिळालं होतं आणि आता लापता लेडीज या चित्रपटामुळे पुन्हा एकदा भारतीयांमध्ये ही आशा निर्माण झाली आहे. तर मंडळी, लापता लेडीज हा चित्रपट तुम्ही पाहिला आहे का? आणि पाहिला असेल तर तो तुम्हाला आवडला का? आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Total Marathi आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.